तर जसं आपल्या प्राचीन वाङ्मय कशात आहे, मराठीत आहे का नाही, हिंदीत आहे का नाही, संस्कृत किंवा प्राकृत, तसं तिथे ग्रीक किंवा लॅटिन भाषा.
बरोबर.
तर लॅटिन भाषेत क्लॉडिकॅसिओ म्हणजे लंगडणे, त्याच्यावरनं इंग्लिशमध्ये क्लॉडिकेशन हा शब्द आलाय.
अच्छा.
तर तुला जो त्रास आहे समीर, त्याला म्हणायचं क्लॉडिकेशन, की मी पाच मिनिटं चाललो की मला चालताच येत नाही कारण माझा पाय बधीर होऊन जातो.
हो, बधीर होतो तो.
हे क्लॉडिकेशन दोन प्रकारचं असतं, एक तर रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे होऊ शकतं किंवा नसा खराब झाल्यामुळे होऊ शकतं. तर रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे जर झालं तर वेदना भयंकर होतात, इतक्या की म्हणजे लोक अगदी पोटरी पकडतात वगैरे. पण तुला तसा त्रास, तुझं काय म्हणणं आहे की मी चालायला लागलो की पावलं बधीर होतात माझी आणि असं वाटतं की मी पडीन.
नाहीये. हो. हो. पाच व पाच मिनिटं चाललो, राऊंड मारला की स- जाणवतं की आपल्याला मुंग्या यायला लागल्यात.
बरोबर आहे,
मग मी एका जागी थांबतो.
पण हे पूर्वी पाच मिनिटं दहा मिनिटं होतं, आता दोन मिनिटं झाली.
दहा मिनिटं होतं. आता दोन मिनिटं. ह्या ऑपरेशन नंतर व्यायाम पूर्ण बंद झाला.
म्हणजे हा बहुत करून बहु बहुसंख्य वेळा हा त्रास मज्जातंतू जे मणक्यात असतात ना, त्या मणक्यात प्रत्येक एवढी जागा असते नसा जायला, नसा म्हणजे मज्जातंतू, तर ही जागा जर कमी झाली तर नसांवरती दाब पडतो आणि हा त्रास होतो.
हम्म, हम्म. हा. बरोबर.
तेव्हा तुझ्या कमरेचा आपण म्हणजे संपूर्ण मणक्याचा आणि कमरेचा मुख्यतः आपण एम आर आय काढूया.
चालेल.
त्यात काय, पण तुझ्या सत्तेचाळीसाव्या वर्षी तुला दोन मिनिटं चालता येत नाही.
हो, तेच.
काही काही लोकांचा पाय इतका बधीर होतो की चप्पल निसटून गेलेली पण कळत नाही.
कळत नाही. हो.
हो, काही काही लोकांनी प्रयत्न केला तर पाय मुडपतो आणि पडतात.
कळत.
त्यावेळी तुला असं वाटतं का की अचानक लघवी आली आहे म्हणून? जेव्हा पाय म्हणजे पाय म्हणजे पावलं बधीर होतात तेव्हा तुला असं वाटतं?
नाही, नाही.
ठीक आहे, तर तू एम आर आय करून ये, उद्या परवा करून ये, मग बघूया काय निघतंय.
चालेल.
हा, तर लक्षात ठेव, तुझ्या त्रासाला म्हणायचं न्यूरोजेनिक क्लॉडिकेशन.
चालेल.
न्यूर म्हणजे नर्व, जेनिक म्हणजे जेनेसिस उगम, क्लॉडिकेशन म्हणजे लंगडणे, लंगडणे ज्याचा उगम नसांच्या खराबीत आहे.
नियोजन. चालेल.